शेट, मोहिल शेट आल्यात. चला चला. मित्रांनो, आता चाललं खाली आम्ही, कारण की गावातला बैल देखील गेलेला आहे. तर बघू आता शरद लागले. बघा, आताच एक शरद झाली आणि शर्तीमध्ये एक गुलाल झालेला आहे, पाहू शकतात. दादा, प्रथम तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आपल्या चॅनल करून, कारण की आज
धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या.
दादा, आज घरच्या मैदानावरती एक गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल आजच्या नियोजन बद्दल?
गुलाल आपल्या ह्यांनी दोन गुलाला घेतलेली मागच्या वर्षी, त्याचा मला वाटतं पहिलाच गुलाल आहे आणि चांगली गाडी पळाली. समोरची गाडी पण मस्त होती.
दादा, एक समोरची गाडी पण तेवढीच चांगली म्हणजे गाडी होती, स्पीड वगैरे चांगला होता, पण एक सुट्टीपासून एक अंतर घेतला तो धाग्यापर्यंत तसंच ठेवला होता स्पीड.
हो नक्की, आपल्याला विश्वास पण होता आपल्या घरच्या गाईचा कोंड आहे, चांगला पळाला आज, खुश झालो.
बरेच दिवसामध्ये एक हरिग्रामच्या पाठीवरती एक तुम्हाला एक गुलाल घेतलाय, काय सांगाल?
काही नाही, फक्त असेच पळत राहू दे, साथ आम्हाला मिळू दे तुमची पण, तुमच्या चॅनेलला पण सपोर्ट करतो मी भरपूर.
आजचं नियोजन कसं काय झाला?
आजचा नियोजन आपला मामा परत सिद्धू आणि आमचे काका सखाराम माली यांनी केलेला खूप छान नियोजन होता.
बाबांच्या सोबत आपण एक थोडीशी चर्चा केली होती. बाबा देखील बोलले होते की नियोजन वगैरे म्हणजे शर्यत वगैरे जमली नव्हती, पण बाबा बोलले होते की चांगली एक शर्यत बघायला भेटेल आणि कुठेतरी एक आज चांगल्या प्रकारे एक शर्यत देखील झाली आणि एक गुलाल देखील झाला.
हो नक्कीच, त्या आशा होती आम्हाला पण आज गुलालात राहू. चांगली गाडी पळाली, समोरची गाडी पण मस्त पळाली.
दादा, बघतो आपण दोन्ही पण आहेत ना नंदी गावठी बैल आहेत. हा, तर कसं काय निर्णय घेतला की दोन्हींचा योग जुलून यायचं?
हो गावठी आहेत. ते आमचे म्हणजे चांगलं, आमचा काका तो चांगले संबंध आहेत आमच्या घरचे पण, त्याने बोलले की बैल आपण एकत्र पळू. तर मागं आम्ही फेरा काढलेला, फेऱ्याला पण गाडी छान पळालेली आणि आता या शर्यतीला मस्त पळाली.
हा, ही गाडी आहे ना दादा, बघतोय आपण एकदम म्हणजे जुलून आली आणि चांगल्या प्रकारे स्पीड देखील लागला. आणि बरेच वेळेला काय होतो की बैल पलत पलत नसतो, त्या वेळेला पण एक पायऱ्याचा प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेला एक तुम्ही गावठी बैलांचं नियोजन करून एक गुलाल घेतलाय.
हो पायऱ्याला प्रॉब्लेम आम्हाला मागच्या वर्षी पण येत होते, कारण की कोणी कोणाला बोललो का आम्हाला बैल द्या तर ते सांगायचं नंतर देऊ, पुढच्या अड्ड्यात देऊ. पण आता कोण नाही ना बोलत, स्वतःहून आम्हाला पण फोन करतात कधी कधी. पण आपला कधी कधी होता, आमच्या घरी कोण नसतं, फक्त काका असतात, त्यांना काय तेवढ्या शेतीच्या याच्यामुळे जमत नाही, सगळी पोरं कामाला आहेत.
दादा, हा नंदी गावठी आहे, बरोबर आहे. हा नक्की कुठून तुम्ही खरेदी केली आणि काय सांगा?
खरेदी नाही, हा घरचे गाईचा गोंड आहे, गाय पण त्याची आई पण आहे, त्याचा भाऊ पण आहे छोटा, त्याला पुढच्या वर्षी तुम्ही बघाल अड्ड्यात.
दादा, अशाने एक घरची लक्ष्मीचा घरचा एक साज मैदानामध्ये आपल्याला नक्कीच बघायला भेटेल का दादा?
हो, नक्की. घरची गाडी पण तुम्हाला आता थोडा लहान येतो, पुढच्या वर्षी नक्कीच घरची गाडी पण बघायला मिळेल.
दादा, एक आपण बघतो, एक गुलाल भेटतो तेव्हा एक आनंदाची खुशी असते, पण जेव्हा पराभव होतो तेव्हा तुम्ही काय सांगाल त्याच्यावर?
तेव्हा पराभव झाला का खचून जायचा नाही. आज ना उद्या जिंकणारे. समोरची गाडी पण ती गुलालासाठी येतात, आपण पण गुलालासाठी आलो. चांगली बोलते गाडी, आपण असंच समजायचं.
दादा, आपण बघतो शर्यत वगैरे आता बरेचसे मैदान होतात, तिथे एक शर्यत वगैरे जमत नाही, पण अशा वेळेला कसं का वाटते जेव्हा शर्यत नाही जमत तेव्हा?
शर्यत जमत नाही तेव्हा समजायचं आपल्यापेक्षा वरचढ बैल आहेत अड्ड्यात आणि आता छोटी बैल आपल्यासारखी नाही आता या अड्ड्यात, कारण की आता लाखो लाखोनी बैलांच्या करोडोनी किंमती चालल्या. त्याच्यामुळे आपली घरची लक्ष्मी चांगली बोलते.
दादा, आपण बघतो एक या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे ना नियोजन परफेक्ट लागतो, कारण की नियोजन शिवाय एक हा क्षेत्र काहीच नाही.
हो.
काय सांगाल?
नियोजन जर तुमचं चांगलं नसेल तर बैलात पळून फायदा नाही. नियोजन चांगलं पाहिजे, बैला हमेशा बोलायला राहतील.
दादा, आज बघतोय एक खिल्लार गाडी पळाली, तुमच्याकडं गावठी साज होते, पण त्यांनी पण एक तुमचं आहे ना आज मैदानावरती मान ठेवलेला आहे.
हो, मैत्रीपूर्ण लढत झाली. ते पण आपले चांगले आहेत, आपण ओळखीचे आहेत. मस्त गाडी पळाली ती पण. त्यांना पण शुभेच्छा देऊ आपण पुढच्या मैदानासाठी. ते पण आपल्या सोबत असतील.
खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार. आज घरच्या मैदानावर एक गुलाल भेटलेला आहे, पहिलाच गुलाल आहे, काय सांगाल?
नक्कीच पाहायला गेलं तर पहिलाच गुलाल आहे आमचा. दोन तीन वेळा याला आम्ही नक्कीच दोन तीन वेळा याला मैदानामध्ये उतरला होता, तर दोन वेळा पराजय झाला होता. पण त्यांनी थोडा त्याची रेसल विसल देऊन त्याला चांगला नीट केला आणि चांगली गाडी मारली.
दादा, आज बघितलं तर गाडीला स्पीड वगैरे चांगला होता, काय सांगाल?
नक्की समोरची गाडी बी सुद्धा चांगली होती आणि आमच्या राजांनी कमाल करून दाखवली.
दादा, बघतोय आपल्या बाबांचे पण खूप सारा मेहनत आहे याच्या मागे, कारण की बैलाला चांगल्या प्रकारे ठेवलेला आहे.
नक्कीच त्यांची खूप मेहनत आहे बाबांची पण, आणि खूप त्याची देखभाल करतात आणि आमचा लाडका आहे.
दादा, याचा रूपरेख बघितलं तर एक बकासूर सारखाच वाटतंय, कारण की काय सांगाल?
नक्की छोटा बकासूर येतो.
तर
आज चांगला पळाला तो.
दादा, याची खरेदी वगैरे कुठून केली तुम्ही?
आम्ही खरेदी केली होती चाकणमधून.
कशी काय पारख केली, काय याच्याकडे काय बघितलं तुम्ही?
आमच्या पप्पांनीच केली होती खरेदी, तो चांगला निघाला का.